सिद्धेश्वर देवस्थान यात्रेनिमित्त आयोजित 54व्या कृषी प्रदर्शनाची पूर्ण जय्यत तयारी झालेली आहे. जवळपास 300 स्टॉल आलेले आहेत. अजून पण मागणी वाढत आहे, पण आता एक दिवसात आम्ही मंडप उभारणी होणार नाही, त्यामुळं नाईलाजाने काही जणांना नकार द्यावा लागत आहे. ग्राउंडची स्वच्छतेची, धुळीची सगळीच काळजी घेऊन आपण हे कृषी महोत्सव मोठ्या प्रमाणात यशस्वी करूया. आपल्या सर्व पत्रकार बंधूंचंही सहकार्य राहील आणि आपल्या सगळ्यांचं सहकार्य असेच पुढे मिळावे.
आपण यंदा असं कोणतं वेगळेपण आहे की ज्याच्यामुळं मोठ्या प्रमाणावर जे ग्रामीण भागातले जे शेतकरी आहेत किंवा उद्योजक आहेत ते इकडे आकर्षिले जात आहेत, काय सांगाल नेमकं?
ह्या वर्षी आपण शेतीच्या नवीन जे तंत्रज्ञान आलं आहे की जे तुम्ही बारामतीला किंवा किसानला बघू शकता, ते सगळे स्टॉल ह्यावेळी सोलापूरला आपल्याला बघायला मिळतील. AI तंत्रज्ञान असू दे किंवा व्हर्टिकल गार्डनचं असू द्या, नवीन पशुच्या जाती असतील, शासनाच्या योजनाचं पण सगळे स्टॉल आहेत की ज्या नवीन तंत्रज्ञान आपण यूट्यूबवर बघतो किंवा कुठं सोशल मीडियावर बघतो, ते सगळे प्रत्यक्ष तुम्हाला इथे ह्यावेळी बघायला मिळतील.